ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
काय करायचं दादा मी सांगा ना, महिन्याला दोन एक लाख रुपये
ए
अरे अरे मित्रा,
खर्च होतो.
एक मिनिट, मी माहिती घेईन. ही पद्धत नाही बोलायची, ही पद्धत नाहीये. मी कागद घेईन, मी तपासीन, तू बोलतोय त्याच्यात तथ्य आहे का?
तसं पण माझा महिन्याला पंधरा एक लाख रुपये खर्च होतो वर्षाला दादा.
बर, ठीक आहे. क्रीडा मंत्री आमचे दत्ताभाऊ भरणे, त्यांना भेटा.
दत्ता हातात पण घेत नाही फाईल चार वेळा तरी. तुमच्या हाताने द्या अशी माझी विनंती.
एक मिनिट, आता हे बोलतोय ना एवढंच येणार. तुला हे हेच जागा आठवली का ते द्यायची?
त्याची फाईल घे.
माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भात
काय करायचं दादा मी सांगा ना, महिन्याला दोन एक
ए
अरे अरे मित्रा,
लाख रुपये खर्च होतो.
एक मिनिट, मी माहिती घेईन. ही पद्धत नाही बोलायची, ही पद्धत नाहीये. मी कागद घेईन, मी तपासीन, तू बोलतोय त्याच्यात तथ्य आहे का? आणि त्याच्यातनं जे काही राज्य सरकारचं क्रीडाचं धोरण आहे त्या धोरणामध्ये तू बसत असेल तर शंभर टक्के तुझं काम होईल.
काही
अशा बातम्या पसरवल्या जात आहेत, त्याच्यामुळं कुठल्याही परिस्थितीमध्ये ती वेळ न येऊन देता उलट मोठ्या प्रमाणावर आपल्या या परिसरामध्ये कंपन्या आल्या पाहिजेत, त्यांना ज्या सुविधा आम्ही देणं गरजेचं आहे त्या सुविधा मिळाल्या पाहिजेत. आमच्या इथल्या त्या क्षेत्रामध्ये नैपुण्य मिळालेल्या मुला मुलींना तिथं नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, ही माझी साधी सरळ अपेक्षा आहे आणि त्याकरता मी बोलतोय. बातम्या तर आल्या होत्या की नाही?
हो.
तुम्ही बातम्या लावल्या की नाही की बाबा असं असं होतंय, मग त्या बातम्याचा आधार घेऊन आम्ही बोलायचं पण नाही का? का तेही तुम्हाला विचारायचं?
वस्तुस्थिती मांडली उलट तुम्हाला, त्यामुळे एक वेगळा विषय पुढे आला दादा.
याचा सत्कार करू.
दादा, माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्याच्या संदर्भात ते आज शनीच्या दर्शनाला
नाही, खरंच ते थांबलं पाहिजे.
एक मिनिट, त्याच्या त्याच्या
असेल तर मला गव्हर्नमेंट जॉब द्या. तसं पण माझा महिन्याला पंधरा एक लाख रुपये खर्च होतो वर्षाला दादा.
बर ठीक आहे. क्रीडा मंत्री आमचे दत्ताभाऊ भरणे, त्यांना भेटा.
पण घेत नाही फाईल चार वेळा तरी. तुमच्या हाताने द्या अशी माझी विनंती.
एक मिनिट, हे का आता हे बोलतो ना एवढंच येणार. तुला हे हेच जागा आठवली का ते द्यायची?
त्याची फाईल घे.
माणिकराव कोकाटेंच्या संदर्भात बोलत होते.
काय करायचं दादा मी सांगा ना, महिन्याला
माणिक, ए एक मिनिट, मी माहिती घेईन.
अरे अरे मित्रा,
ही पद्धत नाही बोलायची, ही पद्धत नाहीये. मी कागद घेईन, मी तपासीन, तू बोलतोय त्याच्यात तथ्य आहे का? आणि त्याच्यातनं जे काही राज्य सरकारचं क्रीडाचं धोरण आहे त्या धोरणामध्ये तू बसत असेल तर शंभर टक्के तुझं काम होईल. त्या धोरणात बसत नसेल तर तुला कळवण्यात येईल त्या धोरणामध्ये हे बसत नाही. तर चला, झालं.
माणिकराव कोकाटे.
कोकाटेंचं काही फोन झालाय का? त्यांनी निवेदन करत नाही.
मी काही बोललो नाही. तुम्ही सारखं सारखं तोच मुद्दा उकळून.
Tan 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 tan. G केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.